आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती मला या ठिकाणी सांगायची आणि ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामधला पन्हाळा तालुका आहे, त्या ठिकाणचं काटेभोगाव नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये पंचगव्य प्रशिक्षणाचा कोर्स सुरू होतोय आणि हा कोर्स जर तुम्ही पूर्ण केला तर तुम्ही गव्यसिद्ध डॉक्टर होऊ शकता, स्वतःचं चिकित्सालय उभं करू शकता, स्वतःही निरोगी राहू शकता, दुसऱ्यालाही निरोगी ठेवू शकता, स्वतः औषधं बनवू शकता. आणि या कोर्स संबंधीची जी माहिती आहे ती माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी संपर्क क्रमांक आहे आणि जर तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर तुम्ही त्या संपर्क क्रमांकावरती फोन करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. आणि जर समजा तुम्हाला याबद्दल तुम्हाला स्वतःला करायचा नसेल तरीही ज्यांना नोकरीची गरज आहे, ज्यांना कामाची गरज आहे, जे आता काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रत्येकाला हा जर कोर्स केला तर त्याचा फायदा होऊ शकतो. एवढंच नाही तर तुम्ही समजा नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल तरीसुद्धा हा कोर्स तुम्ही करू शकता. आता हा जो कोर्स आहे तो दोन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही शिकू शकता. पहिली पद्धत आहे ती म्हणजे कमवा आणि शिका. याच्यामध्ये तुम्हाला फी भरायची काही गरज नाही, तुम्ही त्या ठिकाणी काम करायचं आणि त्या ठिकाणी शिकायचं, अशा पद्धतीचा एक भाग. आणि दुसरा म्हणजे त्या ठिकाणी फी भरून तुम्ही शिकू शकता. आता काय करायचं, कसं करायचं ते खाली फोनवरती संपर्क करून तुम्ही विचारून घ्या. आणि याबद्दल काही विषय असेल तर नंतर मी पुढच्या भागामध्ये बोलेलच. आणि जे हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर समजा असं होईल की कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, पण त्यावेळेस त्या कोर्सची खाली दिलेली तारीख जी आहे ती संपून गेलेली असेल, त्यावेळेसही तुम्ही त्या मोबाईल नंबरवरती संपर्क करू शकता आणि पुढची तारीख जी आहे ती बुक करू शकता. त्यामुळे आता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन म्हणजे ह्यानंतर स्टोरी पाहिल्यानंतर गेले तरी चालेल. तर आता आपल्याला स्टोरीकडे जायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबईच्या भागामध्ये. आता त्या परिसरामध्ये विरार आहे, विरार पश्चिम, त्या ठिकाणी रूम नंबर 4 आहे, विंग आहे B, Prithvi building, premier park, Virar पश्चिम, तालुका वसई, जिल्हा पालघर. आता या पत्त्यावरती 48 वर्षीय डॉक्टर नागेश सोनीगापू नावाचे एक प्राध्यापक वास्तव्याला होते. घरामध्ये ते एकटे होते. त्यांचे भाऊ आणि इतर जी काही त्यांचे नातेवाईक आहेत, कुटुंबीय असतील किंवा जवळची मंडळी असतील, तीच त्या परिसरामध्ये किंवा गावाकडे वगैरे राहत होती. आता डॉक्टर जे आहेत ते मूळचे होते उत्तर प्रदेश राज्यामधले, पण नोकरीच्या निमित्ताने ते मुंबईच्या भागामध्ये आलेले होते. आता मला या ठिकाणी एक सांगायचं आहे की मुंबई याचा अर्थ फक्त जुनी मुंबई आणि नवी मुंबई असा होत नाही. म्हणजे आमच्या दृष्टीनं जे महाराष्ट्रामध्ये किंवा जगात राहतात बाहेर, त्यांच्या दृष्टीनं मुंबई म्हणजे अगदी ठाणं म्हणजे पण मुंबई असतं, मुंब्रा म्हणजे पण मुंबई असतं, त्याच्यानंतर पालघर म्हणजे पण मुंबई असतं, मुंबई म्हणजे पण मुंबई असतं. त्या पट्ट्यामध्ये जेवढं काय असतं तेवढं सगळं मुंबई असतं, हे आपण लक्षात घ्या. असो, तर आता हे जे प्राध्यापक आहेत ते प्राध्यापक गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, 2024च्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांची पदोन्नती झालेली होती आणि मालाडमध्ये एका कॉलेजमध्ये ते प्राध्यापक म्हणून नोकरीला लागलेले होते. आता अनेक वर्षापासून ते मुंबईमध्ये एकटे राहत होते. घर, नोकरी, नोकरी, घर अशा पद्धतीनं ते त्यांचं जीवन चाललेलं होतं. आता अधूनमधून त्यांचं भावाबरोबर ते बोलणं व्हायचं, घरच्यांबरोबर ते बोलणं व्हायचं, अशा पद्धतीनं यांची पार्श्वभूमी आहे. तारीख आहे 21 जानेवारी 2024. आता दिवसभर डॉक्टर नागेश जे आहेत त्यांचा फोन त्यांच्या भावाला काही आलेला नव्हता आणि नंतर भावानंसुद्धा त्यांना फोन केला, पण तरीही त्या भावाशी संपर्क झाला नाही, फोन लागला नाही. त्यानंतर आता इकडं भाऊ जो आहे तो रात्रभर फोन करण्याचा प्रयत्न करत होता, पण संपर्क झाला नाही आणि त्याच्यामुळे मग भाऊ आणि घरातली मंडळीसुद्धा काळजीमध्ये होते की नागेश हे फोन का उचलत नाहीत. आणि त्यानंतर मग 22 जानेवारी 2023ला भाऊ जे आहेत ते नागेश यांच्या अपार्टमेंटवरती पोहोचलेले आहेत, रूमवरती पोहोचलेले आहेत, फ्लॅटमध्ये प्रवेश केला आहे. समोर धक्कादायक चित्र दिसलेलं आहे. बेडरूममध्ये नागेश सोनीगापू यांचा मृतदेह पडलेला होता, आजूबाजूला रक्त पडलेलं होतं, दोन्ही हातांच्या नसा कापलेल्या होत्या, याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे, पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पोस्टमॉर्टमना ती पाठवलेली आहे. आता प्राथमिक अंदाज होता की ही आत्महत्या आहे. आता सदस्य घरातली जी मंडळी होती त्यांना या मृत्यूची बातमी देण्यात आलेली होती आणि हे सगळं ऐकल्यानंतर त्यांना पण प्रचंड मोठा धक्का होता, कारण गेल्याच आठवड्यामध्ये यांचं प्रमोशन झालेलं होतं, पगारपाणी वाढलेला होता, मान सन्मान वाढलेला होता, पण अचानक असं काय झालं की ज्यामुळे यांनी आत्महत्या केलेली होती. दोन्ही हातांच्या नसा कापलेल्या होत्या. आता ज्यावेळेस पोस्टमार्टमचा रिपोर्ट समोर आला होता त्यावेळेसही हाताच्या नसा कापल्यामुळे रक्तस्राव झाला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता आणि एका मनगटावरती खोलवर जखम झालेली होती आणि दुसऱ्यावरची जखम खोलवरती नव्हती आणि त्यामुळे ती आत्महत्या असावी असं मानलं जात होतं. आता सगळ्यांना ती आत्महत्या वाटत होती, कारण इतर कोणता पुरावा त्या ठिकाणी नव्हता. त्याचबरोबर ते कुटुंबियांनी सुद्धा या प्रकरणामध्ये कोणताही गैरप्रकार आहे असं काही संशय आला नव्हता आणि कुणावरती त्यांनी संशय पण व्यक्त केलेला नव्हता. आणि मग अकस्मात मृत्यू अशा पद्धतीची नोंद अर्नाळा पोलीस ठाण्यामध्ये झालेली आहे. आणि त्यानंतर मग भावानं पोलिसांना सांगितलं की नागेश यांचा मोबाईल दिसत नाही, म्हणजे त्यांच्या परिवारातल्या माणसांनी सांगितलं की त्यांचा मोबाईल गायब आहे. आता पोलिसांनी पुन्हा पुन्हा तपास केला पण काय ती मोबाईल काही सापडला नाही. त्यानंतर मात्र मग पोलिसांना शंका यायला लागली आणि मग त्या ठिकाणी जे अपार्टमेंटचं जे CCTV footage होतं ते बघितलं. त्यावेळेसच म्हणजे त्याचबरोबर ती जे मोबाईल आहे त्या मोबाईल नंबरचं लोकेशन पाहिलं, कॉल डिटेल्स काढल्या. आता मोबाईलमध्ये एक अनोळखी व्यक्तीचा नंबर तिथं सापडलेला होता आणि ज्यावरती पाठीमागच्या काही काळापासून सतत फोन झालेले होते. दुसरीकडे CCTV तपासत असताना एक संशयित जो आहे तो तिथं दिसून आलेला होता आणि 21 जानेवारीच्या संध्याकाळच्या 7:30च्या सुमारास ती व्यक्ती इमारतीमध्ये आलेली होती. त्यानंतर काही तासांनी ती निघून गेलेली होती. आता पोलिसांनी त्या व्यक्तीच्या बाबत इमारतीमधल्या लोकांकडे चौकशी केली.
आणि मोबाईल नंबरचा CDR वगैरे तपासला तर त्या व्यक्तीचं नाव समोर आलं. अल्फरान चांद उस्मान खान नावाची ती व्यक्ती होती. त्या व्यक्तीच्या संपर्कात हे होते. आता मग पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला, सापळा रचला आणि अल्फरान जो आहे त्याला पोलिसांनी ओशिवरा या ठिकाणावरून ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडे चौकशी केली होती आणि सुरुवातीला तर हो नाही हो नाही करता त्यानंतर आपणच ही हत्या केली हे सगळं कबूल केलं होतं. पण हे सगळं का केलं याच्यासाठी मात्र धक्कादायक कारण समोर आलेलं होतं. आता हे प्रकरण कसं घडलं होतं तर नागेश सोनिगापू नावाचे म्हणजे पश्चिम विरारमध्ये राहणारे हे गृहस्थ एकटे राहत होते आणि पाठीमागच्या वर्षी नागेश यांची अल्फरान चांद उस्मान खान या 22 वर्षाच्या तरुणाबरोबर ती मैत्री झालेली होती. आता हा जो अल्फरान आहे तो चित्रपट आणि TV इंडस्ट्रीमध्ये काम शोधत होता आणि मसाज थेरपीची नोकरीसुद्धा तो करत होता. एक स्ट्रगलिंग अभिनेता होता. छोट्या मोठ्या जाहिरातीमध्ये तो काम करायचा आणि हे दोघंजण जे आहेत म्हणजे अल्फरान आणि सोनिगापू हे दोघंजण वेगवेगळ्या ठिकाणी एकमेकांना भेटलेले होते आणि नंतर मग प्राध्यापक जे आहेत ते त्या मुलाला पैशाचीसुद्धा मदत करत होते. आता 21 जानेवारी 2024ला रविवारी संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास अल्फरान जो आहे तो नागेश यांच्या घरी आलेला होता. दोघंही गप्पा मारत बसले. त्याच्यानंतर मग दोघांमध्ये वाद सुरू झाला होता. आता या वादाचं कारण जे समोर येतं ते होतं शारीरिक सुखाचं, म्हणजे दोन पुरुषामधील शारीरिक सुख. आणि नागेशने मग त्या तरुणाबरोबर ती जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि त्या तरुणानं याला नकार दिला, अशी प्राथमिकदृष्ट्या माहिती समोर येते. आता वास्तवात असं घडलं की वेगळी काही कारणं होती ते सुद्धा नंतर काही काळानंतर किंवा तपासाअंती ते सगळं समोर येईलच. पण यांच्यातला वाद जो आहे तो वाद वाढत गेला आणि नागेश यांनी मग मी जे काही मदत म्हणून पैसे मागितले दिले होते ते परत मागायला सुरुवात केली आणि ही वादावादी इतकी वाढली की रागाच्या भरामध्ये त्या अल्फरान खाननं घरामधील धारदार उपकरण जे होतं ते घेतलं आणि त्या नागेश यांच्या दोन्ही हातांच्या नसा कापलेल्या होत्या. त्यानंतर त्यांचा तडफडून मृत्यू झालेला होता. आता 22 वर्षीय अल्फरान खान जो आहे त्याला असं वाटत होतं की आपल्याला कोणी पाहिलेलं नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला काही होणार नाही आणि अतिशय शांत डोक्यानं त्यानं नागेश यांचा मोबाईल घेतला आणि तिथूनच तो निघून गेला होता. आणि एक मात्र आहे की त्या ठिकाणी त्याचं येणं जाणं CCTVनं कैद केलेलं होतं आणि 23 जानेवारी 24ला मंगळवारी पोलीस तपास करत अल्फरानच्या घरापर्यंत पोहोचले आणि त्यांनी त्याला अटक केली, ताब्यात घेतले आणि त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि शारीरिक सुख आणि पैसे देण्याचा नकार याच्यातून ही हत्या झाल्याचं बाब प्राथमिकदृष्ट्या समोर आली. आता जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही तपास चालला आहे, वेगळी नवी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण आता हे सगळं का घडलं? आता याच कारणामुळे ही हत्या झाली होती. दोन्ही हाताच्या नसा कापल्या होत्या, मग त्याला प्रतिकार कसा झाला नाही आणि प्रतिकार जर झाला तर असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्नांची उत्तरं भविष्यामध्ये समोर येतीलच. तर आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो?
पहिली गोष्ट, घराला उंबरा का असतो? कारण बाहेरच्यांनी बाहेरच्या बाहेर राहावं, घरामध्ये येऊ नये आणि घरातल्यांनी घराचा उंबरा ओलांडू नये याच्यासाठी असतो तो उंबरा. पण आपल्याकडे आली फ्लॅट संस्कृती आणि आपल्या घराला उंबराच नाही आणि त्याच्यामुळे अघटित घटना मात्र सहज घडायला लागलेल्या आहेत. आणि ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. उंबरा हा अत्यंत महत्त्वाचा, उंबरा याचा अर्थ हा फार मोठा आणि वेगळा होऊ शकतो, त्याचा विचार आपण केला पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.